श्रद्धा आणि आस्थेची डुबकी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं गंगेत स्नान. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रयागराजला पोहोचलेले असून त्यांनी महाकुंभमध्ये पवित्र स्नान केलं आहे. प्रयागराजमधील संगममध्ये त्यांनी गंगा नदीची पूजा केली. मोदींच्या पवित्र स्नानाचे पहिले फोटो समोर आले आहेत. भगवे वस्त्र गळ्यात आणि हातात रुद्राक्षाची माळ घालून मोदींनी संगममध्ये स्नान केलं. काही मंत्रांचं पठण करत मोदींनी संगममध्ये पवित्र स्नान केलं आहे. महाकुंभमधील या पवित्र स्नानाला अत्यंत महत्त्व आहे. कुंभमेळ्यात पवित्र स्नानासाठी वसंत पंचमी आणि मौनी अमावस्येसारखे शुभ दिवस निवडले जातात, परंतु मोदींनी आजचा पाच फेब्रुवारीचा दिवस का निवडला असा प्रश्न अनेकांना पडला. तर या दिवशी माघ अष्टमी आहे. हिंदू कॅलेंडरनुसार भक्ती, दानधर्म, तपश्चर्या यामध्ये माघ अष्टमी शुभ दिवस मानला जातो. माघ अष्टमी हा माघ महिन्याच्या आठव्या दिवशी येतो. हा दिवस ध्यान साधना, दान, प्रयागराज इथल्या त्रिवेणी संगमात पवित्र स्नान करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आध्यात्मिक विकासासाठी हा दिवस चांगला मानला जातो. तेरा जानेवारीपासून उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे महाकुंभ मेळा सुरू आहे. आतापर्यंत इथल्या संगमात कोट्यवधी लोकांनी स्नान केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Prayagraj.